रोज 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 काही हिरव्या भाज्या किंवा हे खायची खायचा त्रास येते, तर आज काही वेगळं बनवायचं होतं. तर मुलगा म्हणाला की मम्मी रोज रोज हिरव्या भाज्या खाण्यापेक्षा एक वेगळं काही बनव. तर मी म्हटलं बेटा काय बनवू, तर त्यांनी सांगितलं मला की मम्मी मसूरची डाळ बनव. त्याला खूप आवडते मसूरची डाळ माझ्या हातची. तर मी आज मसूरची डाळ बनवायला सुरुवात करत आहे. तर मी घेतलेली आहे मसूर डाळ, दोन तास मी छान भिजत घातलेली आहे आणि त्याच्यासोबतच लागणारा मी मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहे आणि दोन टमाटर घेतलेले आहे. कांदे कापून घेतलेले आहे. आता टमाटर कापते आणि बाकीच्याच रेसिपी समोरची आपण सुरुवात करूया. चला, मी आता कढई ठेवलेली आहे बघा. आता त्याच्यामध्ये मी तेल ॲड करत आहे चार ते पाच चम्मच, जेवढं आवश्यक आहे तेवढंच तेल टाकत आहे. आणि आता थोडंसं गरम होऊ देते. गरम झालेलं आहे आपलं बघा. आता मी याच्यामध्ये ॲड करत आहे तेजपान. मी आता तेजपान टाकलेलं आहे, तर कांदे ॲड करत आहे. आता याला थोडेसे कांदे छान लालसर होऊ देते. कांदे आपले लाल झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चम्मच, एक चम्मच, एक ते दीड चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट ॲड करूया बघा. आणि याला छान होऊ देते. याच्यामध्ये मी ॲड करत आहे धनिया पावडर, मध्ये मी ॲड करत आहे हळद आणि सोबतच मी याच्यामध्ये ॲड करत आहे दोन चम्मच लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला ॲड करते सुहानाचा. मध्ये मी हे जे टमाटर कापलेले होते ते दोन ते ॲड करत आहे आणि सोबतच मी याच्या चवीनुसार नमक ॲड करत आहे बघा. मसूरची डाळ आपण ॲड केलेली आहे बघा याच्यामध्ये, इतकी छान झालेली आहे मसूरची डाळ बघा. आता हिला छान व्यवस्थित होऊ देते थोडा वेळ, खूप छान वाटते खायला. मी तेल सोडलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण एक छोटा गडवाभर पाणी ॲड करूया आणि छान होऊ देऊया. वाव, किती छान सुगंध आलेला आहे. जी आपली रेडी झालेली आहे बघा, कलर पण छान आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये धनिया पावडर ॲड करूया आणि गॅस बंद करते. कलर बघा किती सुंदर आलेला आहे भाजीचा. वाव, मस्त वाटत आहे.
चला तर सर्व करूया आता. डाळ आपली रेडी झालेली आहे बघा. मसूरची डाळ मी बनवलेली आहे आणि थाली रेडी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करा प्लीज, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.